अहमद शाह बहमनी म्हणजेच की बहमनी साम्राज्याचा प्रमुख वारल्याने त्याच्या मृत्यूपत्रामध्ये मलिक नायब, म्हणजे त्याचे मूळ नाव होते मलिक हसन व नायब ही त्याची पदवी होती. याला आपल्या मुलाचाच म्हणजेच की सुलतान मोहम्मद याचा मुख्य वजीर केला. पुढे मलिक नायबाने आपला मुलगा याला जागिरी लावण्यासाठी जबाबदारी दिली. दौलताबादहून जुन्नरकडे रवानगी केली. त्याने एकोणीसशे ब्याऐंशी ते त्र्याऐंशीच्या मोहिमेत शिवनेरी, चावंड, लोहगड, तुंग हे किल्ले जिंकले आणि त्याने मोर्चा सरळ कोरीगडकडे वळवला. इसवी सन चौदाशे नव्वदमध्ये अहमद बहमनीने सुलतानाचा अंमल झुगारून स्वतंत्र निजामशाहीची स्थापना केली. इसवी सन सोळाशे छत्तीसपर्यंत एकशे सेहेचाळीस वर्ष म्हणजे हा किल्ला निजामशाहीमध्ये होता. नंतर दिल्लीचा बादशाह शहाजहान व विजापूरचा मोहम्मद आदिलशाह हे एकत्र आले. ह्यांनी निजामशाही काबीज केली आणि त्यानंतर निजामशाहीचा जो मुलूक आहे तो वाटून घेतला. त्यावेळेस कोरीगड आदिलशाहीमध्ये गेला. निजामशाहीनंतर आदिलशाही आली.